बघा दीपावलीची मार्केटमध्ये कशी चहलपहल लागली मस्तपैकी, है ना पिऊ? काय काय घेणार तू? फटाके? अरे वा, बघा आकाश कंदील किती छान लावले.
मिठू फटाके.
हो ठीक आहे.
मित्रांनो, आम्ही घेऊन आला दिवा डेकोरेशन. तर चला घेऊन येऊ आपण दिवा डेकोरेशन. तर तुम्हाला सपोर्टची गरज आहे तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे बाजारात. तर उद्या पिऊचं दिवा डेकोरेशन आहे, तर त्यात दिवा काही साहित्य वगैरे लागणार आहे शाळेमध्ये देण्यासाठी उद्या. तर उद्या फंक्शन आहे काहीतरी, ते बनवणार आहे डेकोरेशन, दिवा डेकोरेशन. तर तिच्यासाठी साहित्य मागवले शाळेत. तर पिऊ बोलते मला की चला पप्पा आपण घेऊन येऊ, शाळेत लागणार आहे ना, मग बनवणार आहेस तू?
हा.
तर आम्ही आता चाललो आहे बाजारात दिवा डेकोरेशन घेण्यासाठी. ठीक आहे, चलतेस की नाही घ्यायचं?
चलायचं.
चलायचं, चला. तर आम्ही निघालो आता बाजारात. खाली जायला निघालो की पिऊची लगेच तयारी होती बघा, है ना पिऊ?
OTV OTV.
खाली फिरायचं म्हणलं की पिऊ लगेच रेडी होते, तयार होऊन डायरेक्ट फास्ट, है ना पिऊ? ड्रेस वगैरे चेंज करून, है ना? आमची पिऊ तशी फास्ट आहे लगेच. चला निघालो. बस आली ना
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world.
बघा दीपावलीची किती असं छान कंदील लागले,
Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life.
Market भरले दीपावली.
Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
फटाके पण भेटले तुम्हाला. पोहोचलो आहे आता मार्केटमध्ये, पोहोचलो आहोत आता मार्केटमध्ये. येऊ गिफ्ट घ्यायचंय आणि ते आता थोडी नाही, दीपावलीच्या वेळेस नाही. बघा छान असं मार्केट सजले आता, आकाश कंदील वगैरे लागले असं मस्त.
काय घ्यायचं तुला?
फटाक.
फटाके अजून थोडी नाही. लाइटिंग तर आहे आपल्याकडे, हो ना?
स्टार आहे.
बघा मागं अशी मस्तपैकी आकाश कंदील वगैरे लागलेले आहे, पूर्ण सजावट आहे.
आणि हा बघा, हा
मार्केट फुल आहे ह्यावेळेस दीपावलीला.
पप्पा, ओय, हा पण स्टार.
स्टारवाला ठीक आहे, चल घेऊ.
हा थोडे लाल.
मार्केटमध्ये आले की त्याची आवडती वस्तू घेते पहिले. पिऊचीच नाही, सर्वच लहान मुलांची आवडती वस्तू. काय बघू पिऊ, काय घेतले? लॉलीपॉप. ठीक आहे. दिवा घ्यायचा? दिवा कुठला घ्यायचा? हे बघा, आम्ही आलो आता दिवा घ्यायला. हे वाले असे लागणार आहेत? असे नाही रे, असे वाले शाळेत लागणार आहेत ना तुला. असे वाले घ्यायचे? कसे वाले? असे. फायनली दिवा भेटलेला आहे बघा. दिवा आलेस का इकडे? भरपूर सारे असे छान असे दिवे वगैरे आहेत तिथं, फटाके वगैरे लावलेले. काय घ्यायचं तुला?
काय पाहिजे?
ते नाही घ्यायचं, ते नाही घ्यायचं. ते बघा ते नेलपेंट नाही, नाही. हा कितीला?
तो मोठा घेतलाय, छोटा घेतलाय?
मोठा घेतला.
मोठा 30 रुपयाला, छोटा आहे तो 15 रुपये, 20 रुपयाला आहे. पण 10 रुपये.
हा बघा, हा 30 रुपयाला आहे मोठा.
ओय, पैसे दे.
देतो कशाला पैसे?
ते 20, 30 रुपये ब्लाऊज.
नाही, ते ठेवून देता. आलेस? बघू तू कुठे? तू तर दिसतच नाही बाबा मार्केटमध्ये. हरवली तर कुठे बघू? कुठे बघू बघू. बघा काही घेतेस, काही घेतेस. एकटीच फिरते बघा मार्केटमध्ये. आता आम्ही आलेलो आहे दिवा डेकोरेशनचं साहित्य घ्यायला. चला आतमध्ये, इकडे जायचं, इथं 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 इकडे जायचं. चला चल. दादा, दिवा डेकोरेशनचं द्या ना. इथे मग घेऊया नंतर. हो चल या.
काहीच नाही घ्यायचंय. बघा दादा, दिवा डेकोरेशन आहे का? हे बघा, इथं सर्व अशी व्हरायटीज लागलेली. छान असं डेकोरेशनचं साहित्य पण आहे. पिऊ इथे वेगळं. चल, काय घ्यायचं पिऊ? कशाला? पण आज काही ना काहीतरी घ्यायचं. काय? हे बघ ना, आपल्याला हे घ्यायचं डेकोरेशनचं. डेकोरेशनचं घ्यायचं ना. हे बघ, हे बघ, हे घ्यायचं. हे वाले घ्यायचं. बघा, पिऊला काय घ्यायचं? बघा, काय काय घ्यायचं? हे बघा, काहीतरी करत. ती घ्यायची बॅग, ती बॅग घ्यायची तुला बाहेर जायला, फिरायला. ठीक आहे, चल पिऊला ती बॅग घ्यायची बघा. ओके, चल ती बॅग घे. ओके. मार्केटमध्ये चालून चालून दमली आता. तिने मला कड्यावर घ्यायला लावलं ना. पिऊ दमलीस तू? काय घ्यायचं तुला? हे घ्यायचं? तिकडे काय भेटतंय मेडिकलमध्ये? काय नाही भेटत.
काय म्हणजे?
फिरलो ना आपण भरपूर आता.
नाही.
आता जायचं घरी का? मग कुठं फिरायचं?
इथे.
इथे कुठं?
तसं नाही.
आणि फिरायचंच आपल्याला. बघा, पिऊ दमली मार्केटमध्ये फिरून फिरून. खूप मार्केट जमलंय. दीपावलीचे लोक खूप शॉपिंग करतायत. चला, आमची पण शॉपिंग बाकी आहे अजून, करूया हळू हळू हळू. आज पिऊला आणलेलं मार्केटमध्ये. चला.
बाबा, तिकडे चला.
तिथं काय आहे? काय नाही तिथं. चला.
तिकडे मग
आता घरी जाऊया.
डील वाला मेकअप.
तिथं डेकोरेशन घेतलेलं आहे ना बनवायचं दिवाळीचं.
मग डील वाला मेकअप.
ठीक आहे, दिलवाला डेकोरेशन. ठीक आहे.